नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण आहोत स्वारगेट येथे, मुकुंदनगर येथे हिंदू समाजाच्या वतीने आज मोर्चा काढण्यात येणार होता आणि या मोर्चामध्ये आज मोठ्या प्रमाणात हिंदू बांधव मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत आणि पुण्यातील मुकुंदनगर परिसरामध्ये हे सकल हिंदू समाजाच्या वतीने एक भव्य आंदोलनाचं आज आयोजन करण्यात आलं आहे. या आंदोलनाचं कारण म्हणजे मुकुंदनगरमधील परिसरात उभारण्यात आलेली हजरत दमदम अली शाह बाबाची दर्गा. सकल हिंदू समाजाने या दर्ग्याला धार्मिक भावना दुखवणारी व कायदा सुव्यवस्थेवर परिणाम ठरणारी ही जी दर्गा आहे ती हटवण्याची मागणी केलेली आहे. या पार्श्वभूमीवर आंदोलनस्थळी पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे.
दमदम की जगह बम बम होगा.
आणि या ठिकाणी आता तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की मोठ्या संख्येने हिंदुत्ववादी कार्यकर्ते सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. आपण त्यांच्याशी जर बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात की नेमकं काय मागणी आहे त्यांची, काय मागणी आहे तुमची,
जय श्रीराम, जय श्रीराम. दमदम की जगह बम बम होगा, दमदम की जगह बम बम होगा, दमदम की जगह बम बम होगा, दमदम की जगह बम बम होगा.
काय सांगा दादा, आज की तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी हेच आहे, फक्त ते हटवा, आमचं मंदिर बनवू दे.
अच्छा, आणि आज हे जे आंदोलन आहे या आंदोलन
बाउलला घ्या, बाउलला.
दादा, एकंदरीत काय सांगाल आजची की एवढ्या मोठ्या संख्येने आज हिंदू जनसंख्येचे आक्रमक झालेले आहेत, काय सांगाल एकंदरीत?
नाही, झालेच पाहिजे ना. सामान्य वर्गांनी पण ह्याच्यात सहभाग घेतला पाहिजे. जे काही चालू आहे आपलं कर्तव्य पडतं, केलंच पाहिजे आपलं धर्म.
आपली मागणी काय आता?
मागणी नाही, जे काय समजा वरिष्ठ सांगतील ते कसं.
एकंदरीत पोलिसांचा चोख बंदोबस्त सध्या सुरू आहे, पोलिसांकडून दबाव येतोय का?
नाही नाही नाही, असं काही नाही, सहकार्य आहे त्यांचं.
एकंदरीत जसं आपण कार्यकर्त्यांशी संवाद साधला की पोलिसांकडून सुद्धा आम्हाला सहकार्याची भावना आहे आणि एकंदरीत आता माझ्या तुम्ही पाठीमागे बघू शकता की हजारोच्या संख्येने कार्यकर्ते सध्या स्वारगेट परिसरामध्ये आहेत. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.